नमस्कार, तर तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल म्हणजेच Gaurav Information यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सर्वात मोठी अपडेट आहे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना जे आहे आता के वाय सी करावं लागणार आहे मित्रांनो, त्यानंतरच त्यांना हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची के वाय सी कशी करायची ही प्रोसेस मित्रांनो आपण संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे व चॅनलला पण सबस्क्राईब करायचे, तुम्हाला असेच नवीन अपडेट भेटत राहणार आहेत. बहिणींनो, तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर तुम्ही पण पंधराशे रुपये मिळण्यापासून वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण के वाय सी कशी करायची हे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर आपण पाहूया चला. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला कोणताही ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे व त्यामध्ये लाडकी बहीण असं सर्च करून घ्यायचं आहे. लाडकी बहीण सर्च केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या यो या वेबसाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे जे आहे ते होम पेजवर दिसणार आहेत. त्यानंतर मित्रांनो इथे पहा, मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्ही येथे क्लिक करू शकता. तर तुम्हाला जे आहे ती तुमची ई के वाय सी इथून पूर्ण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही जर ई के वाय सी पूर्ण केली तरच तुम्हाला आता पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर ई के वाय सी कशी करायची ते आपण पाहूया. तर मित्रांनो, ह्यावर त्यासाठी तुम्हाला जे आहे मुख्यमंत्री माझी बहीण योजना लाभार्थी ई के वाय सी यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्र आत्ता तुम्हाला सध्या ही ओपन झालेलं नाही आहे. ज्यावेळेस ओपन होईल त्यावेळेस आपण नक्की व्हिडिओ बनवणार आहेत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर माहिती भेटेल व तुम्ही तुमची के वाय सी लवकरात लवकर करून घेताल. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओवरती. धन्यवाद.